हॅलो, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कशा मजेत ना? priyanka dipke vlogवर तुमचे मनापासून स्वागत आहे. एप्रिल 2024 या वर्षातली आणि या महिन्यातली शेवटची जयंती असल्यामुळे अक्षराने आणि आचलने खूपच एन्जॉय केला, खूप डान्स केला. आम्ही वरुडच्या जयंतीला गेलो होतो बघा, त्यावेळेस त्यांनी खूपच डान्स केलेला आहे. ते व्हिडिओ आज जयंतीचा हा शेवटचा व्हिडिओ टाकत आहे, तर चला बघूया वरुड गवळी येथील जयंती. अक्षरानं खूपच डान्स केलेला आहे, तर तो व्हिडिओ आज आपण बघणार आहोत. चला तर बघूया मग.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आपल्या बाबासाहेबांनी सर्वांना समान अधिकार दिल्याबद्दल त्यांना मी एक गाणं आता केलं.
लगाव.
500 लोकांनी 28,000 जणांना मारले. आता तर आम्ही 14 फुट आहे. घुसून घुसून मार.
A N J Saurabh J Saurabh.